प्रभाग क्रमांक एकतीस मधून शिवसेनेच्या वतीने उदय भेलके यांनी आगामी महानगरपालिका निवडणुकीसाठी उमेदवारी जाहीर केली आहे. याआधी त्यांच्या वडिलांनी महानगरपालिकेत नगरसेवक म्हणून काम करत समाजसेवेचा आणि लोकहिताचा ठसा उमटवला होता. त्याच राजकीय विचारांचा आणि समाजसेवेच्या वारशाचा पुढचा टप्पा म्हणून उदय भेलके यांनी ही निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतलाय. कोथरूडमधील गुजरात कॉलनी, मयूर कॉलनी आणि परिसरातील प्रलंबित नागरी प्रश्न सोडवण्यासाठी आपण प्रामाणिकपणे प्रयत्न करणार असल्याचे त्यांनी सांगितले. स्थानिक विकास, मूलभूत सुविधा आणि नागरिकांच्या अडचणी सोडवणे हेच आपले प्रमुख उद्दिष्ट असल्याचे उदय भेलके यांनी स्पष्ट केले असून नागरिकांनी प्रचंड बहुमताने विजयी करावे असे आवाहनही त्यांनी मतदारांना केले आहे.
प्रभाग क्रमांक एकतीस ड मधून आपल्यासोबत जे उमेदवार आहेत किंवा शिवसेनेतून ज्यांना उमेदवारी मिळ- मिळाली, उदय भेलके आपल्यासोबत आहेत. तर नेमकं त्यांच्याशी बोलूयात की या भागामध्ये कशा प्रकारे अ, य- निवडणुकीची यंत्रणा चालू आहे किंवा तुमची नेमकी काय भावना आहे की तुम्हाला शिंदे साहेबांनी स्वतःहून किंवा शिवसेनेची उमेदवारी मिळाली.
हा आपला अ, कोथरूड हा भाग नेहमीच अ, शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलेला आहे. त्यामुळं प्रत्येकाच्या घराघरात शिवसेना आणि धनुष्यबाण हे मनामध्ये कोरलेलं आहे. आणि अ, तीस ते पस्तीस वर्षापूर्वीपासून तर आत्तापर्यंत इथे शिवसेना ही रुजलेली, तर जास्त काय आम्हाला कष्ट करायची अ, गरज पडत नाही आहे. जिथे जाईल तिथं रिस्पॉन्स चांगला आहे, लोक भेटेल तिथं नमस्कार आम्ही करू काय, तर धनुष्यबाण म्हणलं की ते म्हणतात की आम्ही पूर्वीपासून धनुष्यबाण आहे. त्यामुळं आम्हाला एवढं कष्ट करायची आणि धावपळ करायची गरज पडत नाही. पण आम्ही तिन्ही उमेदवार, आमच्या पल्लवीताई गाडगीळ असू, योगिताताई मारणे असू, आम्ही स्वतः उदय भेलके, आम्ही सगळे एकत्र फिरतो. जसं लागेल तसं आम्ही संयुक्त पण फिरत असतो, कारण प्रभाग खूप मोठा आहे. तर भेटीगाठी नातेगोती पण आमच्या प्रभागात भरपूर आहे, त्याचा फायदाही होईल. आणि अं, सर्वात जास्त असं आहे की भारतीय जनता पार्टीने जे उमेदवार आयात केलेले इकडं तिकडं आहेत, तर त्याची पण नाराजीचा फायदा आम्हाला होणार आहे. कारण ते मतदारांना, जसं मी भेटतोय सगळ्यांना, तर मतदारांना ते पटत नाही आहे, ते रुजलेलं नाही. कारण की आत्ता त्यांच्या पॅनलमध्ये स्थानिक भाजप उमेदवार कोणच नाही आहे, कोणी स्थानिक सगळे आम आमच्याकडनं गेलेलेच आहेत, त्यामुळे ते पटलेलं नाही आहे. त्याचा फायदा होईल म्हणजे, कारण की शिवसेनेचे गेले, शिवसैनिक पण नाराज आहेत पूर्वीचे सगळे. आम्ही जिथं आहे तिथं आम्ही शिवसैनिक तिथं आहे.
लोकांचा कसा प्रोत्साहन आहे?
लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे, खूप छान प्रतिसाद आहे. शे केलेली शिंदे साहेबांची कामं, म्हणजे मुख्यमंत्री असताना, आता उपमुख्यमंत्री असताना लाडकी बहीण योजना, जे ते मुख्यमंत्री असताना त्यांनी एकदम म्हणजे एक महिना पण चुकलेला नाही आहे. लाडक्या बहिणींचा चांगला सपोर्ट आहे आम्हाला, त्याच्याबरोबर तर लाडक्या भावांचा पण सपोर्ट आहे. लाडक्या भावांसाठी अं, ज्येष्ठांचा सपोर्ट आहे. अं, या ज्येष्ठांसाठी जे योजना शिंदे साहेबांनी मुख्यमंत्री असताना केले होते, त्याचा पण आम्हाला चांगला सपोर्ट आहे आणि चांगला प्रतिसाद आहे.
तुमचे वडील पण नगरसेवक होते, तो सगळा तो अनुभव आहे किंवा तो वारसाही तुम्हाला आहे. नेमकी अ, समाजातील लोकांच्या अड अडचणी किंवा त्यांची जाण आहे, तर त्या निमित्तानं कसं पाहता की एक वारसा पण आहे?
नाही, वारसा नगरसेवक वडील होते सत्त्याण्णव साली, वारसा तर आहेच आहे, पण हा वारसा कामाचा आहे. त्यांनी इतक्या चांगल्या प्रकारे काम केले की सर्वसामान्य लोकांमध्ये त्यांचं नाव रुजलेलं आहे, मनामध्ये रुजलेलं आहे. मी जाऊन भेटलो, काही आता लोक मला म्हणजे ओळखत जे नाव सांगितलं तरी ते ओळखतात आणि काही लोक त्यांच्या माध्यमे त्यावेळेस लहान होतो पण मी कामं केलेली आहेत. अठरा एकोणीस वर्षाचा होतो पण मी पण तेव्हा त्यांच्याबरोबर कामं केलेली आहेत, त्यामुळे लोक मला ओळखतात. प्रभागातले लोक असो, नवीन लोक त्यांच्या नावाने ओळखतात, त्यांच्या कामाने मला ओळखतात. आता मला फक्त मी प्रत्येक ह्याच्यात नमूद करतो, लोकही म्हणत असतील की का नमूद, कारण का नमूद करतो, त्यावेळेस Congress ची सत्ता होती सत्त्याण्णव ते दोन हजार दोन, पण सत्ता त्यावेळेस Congress चे महापौर असून पण दोन वर्षात, त्याच्या आधी दहा वर्ष ती जागा नाट्यगृहाची पडून होती, दोन वर्षात यशवंतराव चव्हाण नाट्यगृह बांधलं, जे आता आपल्या कलादालन इथे कोथरूड आपलं शैक्षणिक असो का सांस्कृतिक मानलं जाते, तर ते दोन वर्षात पूर्ण केलं. पण आत्ता आज बाजूचं वंदनीय बाळासाहेब ठाकरेंच्या नावाने जे केले कलादालन गेली दहा वर्ष बंद आहे. तिथं भारतीय जनता पार्टीची सत्ता असून पण होऊ शकलं नाही. ते वडिलांनी Congress ची सत्ता असून त्यांच्याशी खेळीमेळीच्या वातावरणात पण कसं असतं, आपण चांगला तर समोरचा चांगला आहे, हां, मग हे करू शकलं नाही. इथं आपल्या प्रभागात भाजी मार्केटचा, ट्रॅफिकचा, इतर काय म्हणतात ते सिग्नल नीट नाही आहे, की रोड नीट नाही आहेत, स्पीड ब्रेकर पण आहेत, काही काही ठिकाणी स्पीड ब्रेकर नाही आहेत. खूप इतक्या समस्या आहेत, सुरक्षेच्या समस्या आहेत, या भरपूर समस्या आम्हाला लोक सांगतात ना, आणि खूप पॉझिटिव्ह वातावरण आहे.
नेमकं मतदारांना काय आव्हान करणार आणि तुम्हाला मत द्यावं यासाठी नेमकं काय लोकांकडे घेऊन जातं?
आणि आता तर मी इथं लहानपणापासून आहे, जन्मच माझा इथला आहे, तर इथल्या समस्या जसं कळतंय तेव्हापासून ते आत्तापर्यंत जे आत्ताचे इतर पार्टीतले जे उमेदवार आहेत ते वीस पंचवीस वर्ष झाले इथेच आहेत, काम करतात. तर आता मी फिरतोय तर त्यांनी काम केलं असतं तर लोक म्हणलेच नसतं ना की काय काम करणार आहेत. तर माझं हेच आव्हान आहे की जसं वडिलांनी माझ्या कामं केली, कामच बघितलं, लोकांना हे केलं नाही. मला माझं पूर्णपणे लो प्रभागामध्ये मला चांगल्या प्रकारे रोड असो, सुरक्षा असो, जे सारखं मी बोलतो भाजी मार्केटचा विषय, हे कलादालन असो, सुशिक्षित लोकांची तर जे सी सी टी व्ही नाही आहेत, काही सिग्नल बंद आहेत, हे आम्हाला फिरले फिरल्यामुळं कळलं. तर ह्या बाबतीत मी पूर्ण पाठपुरावा करीन आणि नक्कीच मी हे काम पूर्ण करीन. तर ह्याच कारण मला की लोकांनी निवडून द्यावं, एक संधी द्यावी की जेणेकरून मी लोकांची मदत करू. आणि माझं एक आव्हान आहे की नवीन चेहऱ्यांना संधी द्या. आत्ता जे जे उमेदवार आहेत ते वीस पंचवीस वर्ष तेच आहेत, आमदारकी लढलेले आणि नगरसेवक लढलेले, त्यांनी तीच काम आहे. जर नवीन लोकांना संधी दिली तुमची कामं होतील. फक्त हेच आव्हान आहे की तुम्ही एक चान्स द्या, तुमचे कामं होणार, नक्की होणार.
तर पाहतो की कशा पद्धतीने नवीन चेहऱ्यांना संधी दिली. नवीन चेहरे जर राजकारणामध्ये आले तर नक्कीच या भागाचा अजून जो विकास होणं गरजेचं आहे तो विकास हो होईल आणि त्या माध्यमातून जर हे नगरसेवक म्हणून या भागामध्ये निवडून आले तर येणाऱ्या काळामध्ये एक सकारात्मक बदल किंवा समाजात जो परिवर्तन होईल ते नक्कीच आपल्याला पाहायला मिळेल. विजय रणदिवे, Sudarshan marathi, पुणे.